माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे बाबासाहेब, गुलाम बनून न जगता स्वाभिमानाने जगायला शिकवणारे बाबासाहेब, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या शाळेतील काही विद्यार्थी भाषण करू इच्छित आहे, तरी आपण सर्वांनी शांत चित्ताने सर्व भाषण ऐकावे ही नम्र विनंती.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना.
जरी मेरू हिमालय करून लेखणी कुचा लढू द्या करी कोटी भूती कालिदासा लिहिण्या बसले जरी पूर्ण भीमायन नाही होणार तरी. माझा अर्थ समाज सुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी शुभम गरज महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रथम माझा मानस समजा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला संघर्ष, त्यांचे अचिव्हमेंट आणि त्यांनी दिलेला मार्ग, या मार्गावर आपण करत चालतोय का, या संदर्भात चर्चा आपण करणार आहोत. आपणास माहित असेल की
किशोर मराठे. आज सहा नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आपण साजरा करतो. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा प्रथम वंदन करते.
सांगत जा ना असं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव रमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे शिल्पकार होते. गुरुजन, मित्र, मैत्रिणी, माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी बोलत आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला होता. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते.
संघर्ष केला आणि या प्रश्नाच्या उत्तराने त्याने उपेक्षित अशा माणसाला, उपेक्षित अशा घटकाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. आयुष्याची सुरुवातच का पासून झाली आणि आयुष्यभर या काचा संघर्ष बाबासाहेबांनी केला. बघा, आयुष्याची सुरुवातच का पासून झाली, कशापासून झाली? का पासून झाली. आणि ह्या काचा संघर्षच त्यांनी आयुष्यभर केला. मी तर म्हणेल हा संघर्ष त्यांच्या मृत्यूनंतरही चालू होता. का म्हणून असं वाटतं असं? भलेही आपण बाबासाहेबांना विश्वरत्न म्हणतो.
यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं निर्वाण कधी झालं होतं? सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन. त्यांनी जेथे दीक्षा घेतली ती दीक्षाभूमी कोणती आहे? नागपूर आहे. आणि ज्या ठिकाणी त्यांच्या चितेला अग्नी देण्यात आला ती चैत्यभूमी कोणती ओळखली जाते? मुंबई. मुंबईची दादर चौपाटी. मुंबई ही काय आहे? चैत्यभूमी. नागपूर दीक्षाभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांचा महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झालं. त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार एकोणीसशे एक्क्याण्णव साली प्रदान करण्यात आला. हे पाच सहा पॉईंट तुम्ही सगळ्यांनी आज लक्षात ठेवायचे आणि आजच्या आव्हानामध्ये प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर दहा वाक्य लिहून पाठ करायचे आहे. राहील लक्षात?
मला अध्यक्षस्थान दिले याबद्दल मी सर्वांचा आभार आहे. मित्रांनो, आज सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण. ज्या काळात धडपणे एक वेळचं अन्नही खायला मिळत नव्हतं, अशा काळात सरदार रामजी आंबेडकर यांच्या वंशामध्ये चौऱ्याण्णव पुत्र म्हणून चौदा एप्रिल एकोणावीसशे अठराशे एक्क्याण्णवला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म झाला. त्यांच्या आई भीमाबाई तर वडील रामजी. बाबासाहेबांच्या पत्नी रमाबाई यांनी बाबासाहेबांच्या खांद्याला खांदा देऊन बाबासाहेबांच्या शिक्षणात मदत केली. बा रमाबाईंनी कधी सोन्या चांदीची आशा केली नाही. आपल्या कपाळाचं कुंकू हेच त्या खरा दागिना समजत. बाबासाहेबांनी शिका, संघर्ष आणि संघर्ष करा हा मंत्र दिला. बाबासाहेबांनी भारतातील न्यायव्यवस्था सुरळीत चालावी म्हणून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस मेहनत करून राजघटना भारतीय संविधानाची निर्मिती केली. खरंच मित्रांनो, आपण बाबासाहेबांचे खूप ऋणी आहोत. काही दिवसांनी बाबासाहेबांची तब्येत बिघडली. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेब आपल्याला कायमचे सोडून गेले. या घटनेने बा अख्खा भारत देश रडला.
आणि बाबासाहेबांचे पार्थिव शरीर दिल्लीहून विमानाने मुंबईच्या दादर चौपाटीवर आणण्यात आले आणि त्यांचे अंत्यसंस्कार बौद्ध रीतिरिवाजानुसार करण्यात आले. तेव्हापासून या त्या भूमीला चैतन्यभूमी असे नाव देण्यात आले. मित्रांनो, या महामानवाच्या अंत्ययात्रेला एक नाही, दोन नाही, तब्बल दहा ते बारा लाख नागरिक सामील झाले होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद.
बाबासाहेबांचे विचार व शिकवण जीवनात अंगीकारण्याचा हा दिवस आहे. एवढे बोलून आजचा कार्यक्रम संपला असे जाहीर करते व थांबते. जय हिंद.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका.